हिंदू धर्मात पितृपक्षाला अत्यंत महत्त्व आहे. पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याचा शांतीपूजेसाठी वर्षातील पंधरा दिवस विशेष मानले जातात, ज्याला pitrupaksh असे म्हटले जाते. पितृपक्षात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे शास्त्रात सांगितलेले आहे. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांची शांती व तृप्तीसाठी धार्मिक विधी केले जातात. या दिवशी श्राद्ध आणि पिंडदान करण्यास फार महत्त्व आहे. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते, ज्यांना मोक्ष प्राप्त होतो अशी मान्यता आहे. धार्मिक मान्यतेनुसार pitrupaksh दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो, जो अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. म्हणजे pitrupaksh किंवा श्राद्ध सुमारे सोळा दिवस चालते. परंतु पितृपक्षात घरामध्ये शुभ कार्य, लग्न, गृहप्रवेश, नव्या कामाची सुरुवात केली जात नाही. आता पाहूया आपण पितृपक्षात दोन हजार पंचवीसच्या काय काय तारखा आहेत. यंदा pitrupaksh रविवारी सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार असून रविवारी एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी समाप्त होईल. आता पितृपक्षातील श्राद्धतिथी कोणत्या आहेत? सात सप्टेंबर रविवार pitrupaksh प्रारंभ, प्रोष्ठपदी पौर्णिमा. आठ सप्टेंबर सोमवार प्रतिपदा श्राद्ध. नऊ सप्टेंबर मंगळवार द्वितीय श्राद्ध. दहा सप्टेंबर बुधवार तृतीय श्राद्ध म्हणजे चतुर्थी श्राद्ध. अकरा सप्टेंबर गुरुवार पंचमी श्राद्ध, महाभरणी श्राद्ध. बारा सप्टेंबर शुक्रवार षष्ठी श्राद्ध. तेरा सप्टेंबर शनिवार सप्तमी श्राद्ध. चौदा सप्टेंबर रविवार अष्टमी. पंधरा सप्टेंबर सोमवार नवमी श्राद्ध. सोळा सप्टेंबर मंगळवार दशमी श्राद्ध. सतरा सप्टेंबर बुधवार एकादशी श्राद्ध. अठरा सप्टेंबर गुरुवार द्वादशी आणि एकोणीस सप्टेंबर शुक्रवार त्रयोदशी. वीस सप्टेंबर शनिवार चतुर्दशी श्राद्ध. एकवीस सप्टेंबर सर्व पितृ दर्शामावस्या. पितृपक्षात सर्व पितृ अमावस्येला खूप महत्त्व आहे. जर पूर्वजांच्या मृत्यूची तिथी ठाऊक नसल्यास तुम्ही सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध आणि तर्पण करू शकता. पितृपक्षाचे महत्त्व काय? पितृपक्षाच्या काळात पितरांचे तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केले जाते. यामुळे पितरांच्या आत्म्यास शांती आणि मोक्ष मिळतो असे म्हटले जाते. या काळात पूर्वजांच्या मृत्यूच्या तिथीनुसार ब्राह्मणांना भोजन, दक्षिणा, वस्त्रदान केले जातात. या दिवशी पितरांचे स्मरण केल्याने त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. श्राद्ध कर्म करण्याची योग्य वेळ कोणती? शास्त्रानुसार संध्याकाळ देवतांची पूजा केली जाते, म्हणजेच सकाळ संध्याकाळ आपण पूजा करू शकतो. दुपारी बारा वाजता पितरांचे श्राद्ध केले जाते. सूर्याला अग्नीचे उगमस्थानही मानले जाते. यज्ञ देवतांना अन्न देण्यासाठी अन्नदान केले जातात. पितृपक्षात पितरांचे श्राद्ध घातल्याने, पिंडदान केल्याने आपल्याला सुख समाधान मिळते. जर तुम्हाला माझ्या चॅनेलचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.